AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
यशोमंदिर सहकारी पतसंस्थेच्या निवडणुकीसाठी आज उत्साही वातावरणात मतदान पार पडले. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तसेच दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी ब्राह्मणवाडा गावातील मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. मतदानानंतर त्यांनी सुज्ञ मतदारांना आवाहन केले की आपल्या मताचा हक्क व सामाजिक जबाबदारी समजून पार पाडा. संस्थेच्या प्रगतीसाठी योग्य आणि सक्षम पॅनलला निवडून द्या, जेणेकरून यशोमंदिर पतसंस्थेचा विकास अधिक वेगाने होऊ शकेल. यावेळी बोलताना डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी एक महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित केला. त्यांनी सांगितले की जर ही निवडणूक बिनविरोध पडली असती तर संस्थेचे जवळपास 1 कोटी रुपयांचे खर्च वाचले असते. ही रक्कम सभासदांच्या हितासाठी वापरता आली असती, ज्यामुळे संस्था आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम झाली असते. निवडणुकीच्या पारदर्शकतेसाठी व शिस्तबद्ध वातावरणासाठी स्थानिक प्रशासन व निवडणूक अधिकारी यांचे विशेष कौतुक करण्यात आले. आता संपूर्ण संस्थेचे लक्ष मतमोजणीकडे लागले असून नवीन नेतृत्वाकडून सभासदांना मोठ्या अपेक्षा आहेत.
यशोमंदिर सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक आज राज्यातील सर्वात उंच शिखर असलेल्या कळसुबाई पर्वतरांगांमध्ये वसलेल्या ब्राह्मणवाडा गावातील लोकांनी ही संस्था घाटकोपर येथे स्थापन केली. या संस्थेचे राज्यभरामध्ये 70 ते 80 हजार सभासद आहेत आणि प्रत्येक ठिकाणी चांगल्या प्रकारे मतदानाला सुरुवात झाली. या ठिकाणी असणारे सर्व विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे कर्मचारी असेल, पोलीस यंत्रणा असेल आणि सत्ताधारी पॅनल असेल आणि त्यानंतर संस्थापक पॅनल, या दोन्हींची ही निवडणूक या ठिकाणी पार पडत आहे. सहकाराचा जिव्हाळा या गावचे स्वर्गीय भाऊसाहेब हांडे, त्यानंतर मधुकर गायकर, त्यानंतर सहकार रत्न स्वर्गीय सगाजीराव होलवे या नेत्यांनी मुंबई येथे जाऊन या संस्थेची स्थापना केली आणि या संस्थेमुळे अनेक तरुणांना रोजगार उपलब्ध झाला. आणि खरं तर ही निवडणूक बिनविरोध व्हायला पाहिजे होती, मात्र ही संस्थेवर निवडणूक लादली, यामुळे या संस्थेवर 1 कोटी रुपयाचा बोजा पडलेला आहे. खरं तर ही संस्थेची निवडणूक बिनविरोध झाली असती तर सर्व सभासदांमध्ये चांगलं वातावरण निर्माण झालं असतं. आज मात्र सत्ताधारी आणि संस्थापक असे दोन पॅनल आमने सामने ठाकले आणि गेल्या 15 दिवसांपासून निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली. आरोप प्रत्यारोपाने ही निवडणूक गाजली आणि आरोप प्रत्यारोप करत असताना मतभेद असावेत पण मनभेद नसावेत अशी ही निवडणूक असावी. खरं तर जनसेवा पॅनलचे नेतृत्व या संस्थेचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर संकेत होलवे करतायत आणि त्यानंतर संस्थापक पॅनल म्हणून या गावचे भूमिपुत्र मधुकरदादा गायकर असेल, बीजी गायकर असेल, भानदास आरोटे असेल, या लोकांनी या निवडणुकीमध्ये खरी रंगत आणण्याचं काम केलेलं आहे.
खरं ही निवडणूक बिनविरोध झाली असती तर 1 कोटी रुपयाचा बोजा या संस्थेवर पडला नसता. मात्र काय कुठे माशी शिंकली कोण जाणे, 2.5 वर्षाच्या काळामध्ये या सत्ताधारी गटामध्ये ठिणगी पडली आणि या संस्थेची आज निवडणूक होत आहे. संपूर्ण राज्यभरामध्ये प्रत्येक ठिकाणी निवडणूक कक्ष आहेत आणि यासाठी खरं तर आता ही निवडणूक चांगली होईल, पण पतसंस्था चळवळ पुढे नेण्यामध्ये आणि सहकाराचा जिव्हाळा पुढे नेण्यामध्ये या ब्राह्मणवाडा गावचं नाव राज्यामध्ये स्वर्गीय भाऊसाहेब हांडे या माणसांनी नेलं आणि त्यांचा आदर्श घेऊन या भागातील लोकांनी मुंबई येथे नोकरीला जाऊन या यशोमंदिर पतसंस्थेचं वटवृक्षात रूपांतर झालं. ही संस्था राज्यातील अनेक पतसंस्थांना एक मातृसंस्था म्हणून आयडॉल ठरलेली आहे आणि ही निवडणूक आज या ठिकाणी संपन्न होते. तरी प्रत्येक मतदान केंद्रावर पोलीस यंत्रणा असेल, कोणीही गडबड गोंधळ न करता लोकशाहीला, आपण लोकशाहीचे पाईक आहोत, लोकशाहीप्रमाणे मतदान करावं आणि जो काही कौल येईल तो सर्वांनी मान्य करावा. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही, आचारसंहितेचं पालन करावं. मी या ठिकाणी आपण सर्व सभासदांना विनंती करतो.
धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.